नमस्कार, आज मी gate way of India येथून अलिबागला निघालो आहे. या इथे गेटवेच्या डाव्या साईडला फेरीबोट लागतात. दर दहा ते पंधरा मिनिटांनी येथे फेरीबोट उपलब्ध होतात. मला अलिबागला जाण्यासाठी mandava जेट्टीपर्यंत जावे लागेल. आता मालदारची फेरीबोट येथे लागणार आहे. ती पावणे अकरा वाजता येथे येणे अपेक्षित आहे. आम्ही सर्वजण त्याचीच वाट बघत आहोत. मालदारची फेरीबोट आलेली आहे. इथे तुम्ही ऑन the spot ticket काढू शकता. अगोदर तिकीट काढून ठेवलेच पाहिजे असा काही नियम नाही. मालदार, अजंता आणि पी एन पीच्या फेरीसोबत mandava ते अलिबाग शहरापर्यंत मोफत बससेवा पुरवण्यात येते. तिकिटाचे तीन रेट आहेत, दोनशे पन्नास, तीनशे आणि तीनशे पन्नास. रेग्युलर तिकीट दोनशे पन्नास रुपये आहे आणि डेकचे तिकीट तीनशे रुपये आहे. ए सी केबिनमधून प्रवास करायचा असल्यास त्याचा रेट तीनशे पन्नास रुपये आहे. प्रवासात खाण्यापिण्याचे पदार्थही पुरवले जातात, फक्त फास्ट फूड बरं का, आणि त्याचे वेगळे चार्जेस असतात. गेटवे ते mandava जेट्टीपर्यंतचा प्रवास साधारणपणे एक ते दीड तासांचा असतो. mandava जेट्टी परिसरातून बाहेर पडल्यावर फेरीबोटच्या संबंधित बस उभ्या असतात. हा बस प्रवास मोफत असतो, त्यामुळे ferry चे तिकीट सांभाळून ठेवा. बसद्वारे अलिबाग शहरापर्यंत पोहोचायला चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं लागतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. भेटूया नवीन स्थळासह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बाय.